तर मित्रांनो, ही पोरगी बघा, थोडं बी टेंट हाऊस करू देत नाही. पा, काड्या उचलती, इकडं टाकते, तिकडं टाकते. ए दीदी, ते बनवायचं ना आपल्याला. पडली तू आणि कुठं लागलं तुला? भाऊ कुठं झालं दाखव. पडत पडत जाऊ नको ना तू. तर नमस्कार मित्रांनो, आज हे आपला आता 2-3 दिवस मस्त आपण व्हिडिओ टाकले लग्नाचे, हळदीचे, याचे त्याचे, आणि फायनली आता सगळं संपलंय लग्न बिग्न. आणि आता आलोय आपण आता डायरेक्ट शेतात. हे बघा, औषध शिपायला गावात. 4-5 दिवस झाले काय शेताकडे कोणाचंच लक्ष नव्हतं, सगळेजण लग्नाच्या ह्याच्यातच होते बिझी, त्याच्यामुळं रात्री आलोय. आणि आज सकाळी पप्पाजी म्हणे आपल्याला औषध शिपायचे, आणि आज संडे पण होता, त्याच्यामुळे शॉपवर पण काही जाणं नाही झालं आज. ते म्हणे काय नाही, 5-6 टाक्याचं काम आहे शेतामध्ये, तेवढं करून दे मला, नंतर जालन्याला जायचं असेल तर जा. ठीक आहे म्हटलं. आणि थंडी पण भरपूर आहे, त्याच्यामुळं म्हटलं चला आज थोडं उशिरा शेतात जाऊ आणि पूर्ण काम करून घेऊ. तर हे बघा, अशा प्रकारे आपलं काम चालू आहे. आणि थोड्या वेळातच आपल्याला इकडे जे मिरच्या बिरच्या लावलेल्या आहे, कांदे बिंदे लावलेले, त्याला पण पाणी द्यायचं आहे. एवढे दिवस 3-4 दिवस फिरलो मित्रांनो, पण काही मजा नाही आली. जी मजा इकडे आहे ना ती मजा तिकडे नाही आहे. पण काही मला थोडंफार आपलं काम करायचं, थोडंफार काम करायचं आणि मस्त इकडं. तरी मी वैष्णवीला म्हटलंय डब्बा घेऊन ये म्हणून इकडंच. तसं तर पार्टीचा प्लॅन चालू आहे आमचा, जर झाला तर पार्टीचा प्लॅन पण होईल. तर जेवण बिवण आपलं इकडंच राहील शेतात. हे बघा गहू एकदम मस्त गहू आलेला आहे, पाणी गिनी सगळं व्यवस्थित. त्याच्यामुळेच म्हटलं चला एकदा औषध शिपून घेऊ, थोडं जे गवत आलेलं आहे त्याचं, त्याच्यामुळं. आणि आई नसल्यामुळं सानूला पण आणायला काय प्रॉब्लेम होतोय, ती आली की राहत नाही, तिला सांभाळायला एक जण लागते, नाहीतर ती सोबत घेऊन चला म्हणते, त्याच्यामुळं मग तिला आणत नाही आपण.
त्यात आपलं अर्धा एक तासाचं काम आहे. मस्त औषध शिपायचे, शेतातच जेवण करायचे. आणि आपले आता 4100 सबस्क्रायबर झालेले आहे. आता आपले राहिले 900. पटकन 5000 सबस्क्राईब करा. आणि लगेच डबल एक गुड न्यूज आहे तुम्हाला मस्तपैकी. आणि आजच्या व्हिडिओपासून तुम्हाला डेली वैष्णवी बघायला भेटेल व्हिडिओमध्ये. मस्त घरचे व्हिडिओ पण येतील. पण ज्या दिवशी आपलं शेतात काम आहे त्या दिवशी शेतातला व्हिडिओ येणार, 100% येणार म्हणजे येणार.
आमचं उलट आहे असं. उलट आहे आमचं. वहिनीला म्हणलं ना, सासरी मला हे कळतच नाही. माहेरी जातच नाही बाबा. मी जातच नाही बाबा. नाहीच म्हणते ती.
ए दीदी, भाजी काढती का तू? ए, ए, ए.
एक एका बाईला काय म्हणते, तरी थोडी घोड्याची स्पीड कमीच आहे.
इकडे चल. धर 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 धर.
ती बाई लई फास्ट पळते. पुढच्या वेळेस चित्ता घेऊन येऊ.
घाला चष्मा, चष्मा घाला. तर मित्रांनो, हे कार्टून आहे ना, हे मी येऊस तर जागच राहतं बघा. काय आणलं काय नाही. हे बॅग मध्ये बघ बरं काय आहे तुला.
गेले चष्म्याचं.
चष्म्याचं काम झालंय तर फेकून दिलं.
बाई, काय आणलं पप्पानी तुला?
हे बघ, तुला टेंट हाऊस आणलं.
ते ना?
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
थांब, आपण खोलू हा. थांब सांग हा.
तर मित्रांनो, हे काय आहे माहिती का विषय टेंट हाऊसचा? अजून तिला काहीच कळत नाहीये. पण ते काय आहे, परीचं म्हणणं जे असतंय, तिला मागितलं की दोन मागवा. तिला विचारलं ना आपण किती पाहिजे, तर ती दोन म्हणते, एक छानूसाठी एक माझ्यासाठी. हे बघा, हिला कळत पण नाहीये तरी पण टेंट हाऊस आणलंय. आता यावनी आणि ती बघा खोल फिटिंग करल. दद्या पदी
हाय कर.
हाय कर, हाय. ते बघा कशी हाय करते, कसा आनंद होतो तिला. रोज मी येईपर्यंत जागी राहते. काय आणलं पहिले बॅग चेक करते. इकडून खोल, इकडून खोल.
कळतं का तुला टेंट हाऊस म्हणजे काय कळतं? छान आहे का? हा.
वाव, सानूसाठी किती छान छान आणलं.
छान आहे का पिल्ल्या? छान. बापरे, काय आहे ते? टेंट हाऊस काय आहे? इकडे बघ, इकडे बघ दीदी. ए अप्पू. आणि विशेष म्हणजे हिचं काय माहिती का, रोज एक नवीन नाव पडतंय.
हा बाबा, आपण दोघं. ए सानू, सानू इकडे दे बार.
अप्पू आहे, दद्दू आहे, सानू आहे, छानू आहे. ते नको घेऊ. हे धर, हे धर ना. टेंट हाऊस बघ ना तुझं, छान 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 छान. कसं आहे सांग. छान छान आहे का? तर मित्रांनो, एकदम छान छान आहे म्हणते, पण आता ते आम्हाला फिटिंग करायचंय. हे अशा प्रकारे पहा, फोडणं चालू आहे हातानं आणि बसवायचं ते. तसं दात पडतील ना तुझे बाळा. घर बनवायचं का? बनवायचं तर लाजायला लागली बघा. आम्हाला आता घर बनवायचं. घर बनवायचं ना छान छान. दीदीला म्हणा घर बनव. तर अशा प्रकारे आम्हाला घर बनवायचंय. आता एक घर बनवलं ना, मी तुम्हाला लगेच दाखवतोय. आता आमची परेशानी होणार आहे घर बनवायला, पण आता बघतोय आम्ही ट्राय करून आणि लगेच तुम्हाला भेटतो. हाय कर. प दे, प दे, प दे, प प दे ना, प दे ना, इकडे बघून दे.
असं कर कर. त्याला कर, त्याला कर.
चलो. तर मित्रांनो, ही पोरगी बघा, थोडं बी टेंट हाऊस करू देत नाही. पा, काड्या उचलती, इकडं टाकते, तिकडं टाकते. ए दीदी, ते बनवायचं ना आपल्याला छान छान घर नाही बनवायचं? दीदीकडे दे, आवनी दीदीकड, आवनी दीदीकडे दे. ते बघा, अजून टेंट हाऊस म्हणजे काय काहीच माहित नाहीये. फक्त माझ्याकडून मोबाईल घेऊन बघती. ते बनवायचं नाही का? ए दीदी, अप्पू. ती बघा किती मधा मधात करते.
या साईडचे पण झाले.
ग थांब ग.
सानू, त्याला लाव. हे लावते. दाखव इकडे. बघू इकडे.
छान छान बनवायचं ना आप्या? छान छान बनवायचं ना? काय?
असं आहे.
इकडं पण कर ना, इकडं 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 कर.
हे इकडून असं, हे इथून ते.
थांब थांब, तू तिकडे सर. हे कुठे लावावं लागेल?
ते का दांड्या नाही खेळायच्या. नाही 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 नाही. इकडे कर ना ते. असं ते खोल काढ ते.
हम्म.
असं कर.
फोन आला.
नाही जमत आहे बघ.
हो.
असं पण.
ए पप्पा.
अरे रामा, इथंच जमतंय.
पडली तू आणि कुठं लागलं तुला? भाऊ कुठं झालं दाखव. पडत पडत जाऊ नको ना तू. दीदीकडे ते टेंट हाऊस बनवायचं आपल्याला छान छान. काय बोलतीये, काय बोलतीये तू? काय बोलती का तू? छान आहे का? तर मित्रांनो, अशा प्रकारे बघा टेंट हाऊस आपलं कंप्लीट होत आलेलं आहे. आता बघा ही पोरगी करू देते कधी किती बडबड बडबड करतीये. अगं दीदीला करू दे ना ग. आऊ नाही, आवनी दीदी. हा.